नमस्कार मंडळी, मी सोनम तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. खूप ऐकलं होतं Cureskinबद्दल, सगळीकडे Cureskinचं जास्तच व्हिडिओज मी पाहिले होते, तर म्हटलं आपण पण मागवून बघूयात. मला खूप Pigmentation आहे, तर त्या कन्सर्नसाठी मी हे ऑर्डर केलेलं आहे. पिंपल्ससुद्धा खूप आहे आणि त्याचे ॲक्ने स्पॉटसुद्धा मला खूप राहिलेले आहेत, म्हणून मी हे ऑर्डर केलेलं आहे. तर ऑर्डर करण्यासाठी तुम्ही simply Cureskin app download करा. तिकडे तुम्हाला तुमचा फेसचा फोटो घेतील आणि तुम्हाला काही प्रश्न विचारतील, तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्ही द्या. त्याच्याशी रिलेटेड तुम्हाला ते लोकं एक रेजिम तयार करून देतील. मला जे ऑर्डर रिसीव्ह झालेलं आहे त्यात चार प्रोडक्ट्स आहेत. त्यांनी असा एक मला थोडासा छोटा मॅन्युअल दिलेला आहे आणि त्यात चार प्रोडक्ट्सपैकी पहिलं प्रोडक्ट्स आहे क्लेन्झर, म्हणजेच फेस वॉश. पाहू शकता तुम्ही, सेन्सिटिव्ह प्रो क्लेन्झर आहे, जो हंड्रेड एम एलची बॉटल आहे. दुसरं आहे face cream, T X A clear cream, ज्यामध्ये कोजिक ॲसिड आणि अल्फा आर्ब्युटोन आहे, जे Pigmentation मध्ये खूप मदत करतो. तिसरं आहे सनस्क्रीन. सनस्क्रीन ज्याच्यामध्ये thirty P A plus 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 protection आहे आणि यात झिंक ऑक्साईड प्रोबायोटिक्ससुद्धा आहे. बॅरियर रिस्ट्रक्चर क्रीम आहे, ती Night cream असून रिपेअर आणि नरिशमेंट देते. त्यात ओट ब्रँड असून ते स्किन नरिशमेंटमध्ये खूप हेल्पफुल आहे. अशा प्रकारे मला हे चार प्रोडक्ट्स मिळालेले आहेत. क्लेन्झर तुम्ही पाहू शकता हंड्रेड एम एलची बॉटल आहे आणि दिसायला अगदी मला तुम्ही म्हणाल सेटाफिलचं जसं क्लेन्झर दिसतं ना, अगदी तसंच आहे. हंड्रेड एम एलची ही बॉटल आहे. सेकंड आहे सनस्क्रीन. तर सनस्क्रीन ही खूप जास्त थिक वाटली मला फेसवर लावतानासुद्धा आणि भरपूर कमी प्रमाणात घेतली आणि खूप म्हणजे जास्त एरिया कवर करते असं तुम्ही म्हणू शकता ती. आणि पण याच्यामध्ये एक प्रॉब्लेम मला जाणवलं की थोडीशी व्हाईट कास्ट ही सोडते आणि जराशी ऑइलीसुद्धा आहे. ॲक्च्युली क्रीम बेस आहे पण ऑइल थोडासा सुटतो, थोडासा घाम येतो हे लावल्यानंतर. तर मेक शुअर तुम्ही पंधरा मिनिटे वीस मिनिटे आधी लावून त्याच्यानंतर बाकीचं तुमचं Makeup जे आहे ते तुमच्या फेसवर लावायला बाकीचे सुरुवात करा. त्यानंतर आहे बॅरियर रिस्ट्रक्चर क्रीम, जी फेस क्रीम मी तुम्हाला सांगितली आहे ती ॲक्च्युली Night cream आहे. एक एक छोटासा ड्रॉप घेतला ना तरी ती पूर्ण फेस कवर करते, इतकी ती छान आहे, खूपच छान, खूप सुंदर आहे. पूर्ण फेसवर खूप छान हायड्रेशन ती प्रोव्हाइड करते.
तर सनस्क्रीन ही मी फेसवर लावून बघते. माझ्या चेहऱ्यावर खूप ॲक्ने स्पॉट्स आणि Pigmentation झालेलं आहे, म्हणून मी हे मागवलं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती कमी अमाऊंटमध्ये मी घेतलं आहे आणि पूर्ण फेसवर ते भरपूर कमी ॲक्च्युली लागते बाकीच्या सनस्क्रीनपेक्षा. तर मी पूर्ण फेसवर अशी अप्लाय करून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर मी Day cream लावून दाखवत आहे तुम्हाला. तर ती पण मी खूप एकदम छोट्याशा प्रमाणात एकदम एकदम ड्रॉप एवढीच मी घेतलेली आहे आणि ती पूर्ण फेसवर मी अशी अप्लाय करून घेत आहे. तर ती लगेच ॲक्च्युली मुरून जाते चेहऱ्याच्या आतमध्ये, खूप लगेचच मुरून जाते. त्यानंतर मी Night cream जी त्यांची दिलेली आहे ती पण Night cream एक ड्रॉप एवढी फक्त घेतलेली आहे. आणि जिकडे जिकडे मला स्पॉट्स आहेत, खूप मोठे डाग आहेत, तुम्हाला पा दिसत असेल व्हिडिओमध्ये, तर त्याच्यावर मी हे सिम्पली अप्लाय करून घेत आहे. तर पाहूयात रिझल्ट कसा येतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत.